प्रतीक दादा, तुम्ही आता <laughs> कोण आहे तुम्ही ओळखत आला तर नक्की कमेंट करून सांगा. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आजच्या आपल्या ब्लॉगची सुरुवात होती घरातून. आज लई दिवसात घरातून सुरुवात केली ब्लॉगला आणि आज मी चाललोय बघा दांडियासाठी. dandiya इथं बारामतीमध्ये चिराग गार्डनला dandiya आहे, इथं लई creator येणार आहे इथं, मग त्यामध्ये मी पण एक creator म्हणून चाललोय. चला तुम्हाला जातो सगळं दाखवतो dandiya वगैरे कसं आहे नवरात्रीचं. चला आपण जाऊ. आणि इकडे यांचं काय चाललंय काय माहिती. इकडे कृष्णा, पिवडी, पिकू. चला चाललो तो जात जाता मामा दिसलं पुढं. लय गर्दी झाली लय. माझ्याकडे आपली एक्स्ट्रीम असल्यामुळे मी आलो बघा ह्या गर्दीतनं. मामा अडकल्या तिकडे पलीकडे. लय गर्दी व्हायला लागली या. चला चाललोय तर म्हणलं जात जाता आपलं पेट्रोल टाकून घ्यावं एक्स्ट्रीम मध्ये. चला फायनली पोहोचलोय चिराग गार्डनला आणि इकडं तुम्ही गर्दी बघू शकताय सगळी दांड्यासाठी dandiya खेळायला आल्या तर इकडे सगळी. आणि मी पण आता आतमध्ये जाणार आहे. तर चला तुम्हाला आतमध्ये जाऊन आतला सगळा व्ह्यू दाखवतो, कोण कोण आले, किती गर्दी झाली. आणि तिकडे बघा आतमध्ये जायला ती सिक्युरिटी गाडी ती थांबवल्यात. इथं बघा चाललंय पासिंगची प्रोसेस. पास घेतात आणि पास घेतल्यावरच आतमध्ये सोडतात, त्याशिवाय सोडत नाही. तर आता आपल्याकडे तर काय नाही पास, आपण जाणार आहे कसं तरी तुम्हाला दाखवतो कसं जाणार आहे. पास तर काय नाही आणला, बघू आता कसं जातोय आपण. उशीरभर बसल्यानंतर मला कळालं की मी creator आहे आणि जसं माझ्या लक्षात आलं म्हणलं हीच गोष्ट ह्यांना पण सांगावं आणि जावं आतमध्ये. तर चला सांगूया. मी creator आहे, राहुल भाऊंनी आतमध्ये बोलावलंय.
नाही नाही.
त्यांना त्यांना ह्यांना विचारा की तुम्हाला चॅनल दाखवू का? थांबा तुम्हाला. चला झालं बाबा, त्यांना सांगितलं हाय बाबा creator आहे, त्यांना दाखवला चॅनल ती सोडला आतमध्ये भेटली एंट्री. बघू आतमध्ये जाऊन.
आज या ठिकाणी झालेली आहे आणि अजून फक्त
चला इथं तर आता दांडियाचं सोडून सगळे बाकीचे गाणे लावले तर चाललंय. इकडे वाजतंय, माझा आवाज पण येतोय का नाही तुम्हाला काय माहित. सगळे गर्दी झाली पण creator कोणच आलेलं दिसत नाही. स्टेज कडे आपण जाऊन बघूयात. आणि मी बघा एकटा आलोय म्हणून काय शूट करायला कुणाला.
ठेवता येई नाही की मी मी गेलो शूट करायला माग कोण आहे असं नाही, मी एकटाच आलोय आणि एकटाच शूट करतोय, एकटाच कॅमेरा धरतोय, एकटाच आलोय. स्पॉन्सर बाकीचे स्पॉन्सर आहे. आपण काय गरबा बिरबा करत ना, आपण नुसतं बघतो. आपला आपलं चला आता स्टेज कडे तर आलोय, पण स्टेज वरती काय कोण दिसेना झाले कारण सिक्युरिटी गार्ड नाही इथं, म्हणून पण आल्या काय creator का आल्यात काय माहित, बघू आपण जाऊन.
याच्या बात काढणाऱ्यांना विनंती आहे, सध्या म्युझिक एन्जॉय करा.
इकडं अक्षय भैया चव्हाण तर आल्यात बघा, आपण ह्यांच्या जयंतीला गेलो होतो. आणि इकडे रेवा पण आले, आता आता सगळे दिसायला लागले. changlya पण आला इकडं, आता दिसला मला changlya. इतका उशीर कोणच दिसत नव्हता, आता आता सगळे दिसायला लागले.
करतोय आज सायंकाळचे फक्त आठ वाजले
अभिमाने अभिमाने.
ते दाखवलेला आहे. लाजवाब, अप्रतिम या ठिकाणी स्पॉन्सर्स या ठिकाणी आपण सन्मान नका प्लीज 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 दादा, thank you so much पासून धन्यवाद. जागा नाही का डान्स करायला? ओके ओके, ज्या हातवर करतायत त्यांना थोडं छान होईल. इथे गर्दी केलेली मुलं स्क्रीनच्या तिथे या, स्क्रीन समोर प्लीज प्लीज प्लीज.
बाकी सगळे तर आल्या, तर फक्त आता shravani savant बारक्या डोळ्याची आणि मोठ्या डोळ्याची एवढी यायची राहिले.
हे सगळी मुलं इथे, तुम्ही डान्स करणार नाही आणि इथे थांबलेले.
बघू आता ती कधी येतात.
मोरे आपलं स्वागत होतं.
आले आले गोरेला आला बघा सगळ्यांना भेटवायला.
किशोर तथा बाबा मोरे आपलं खूप खूप स्वागत आहे. चला सगळ्या मान्यवरांचं स्वागत.
सगळं फुग फुग यायला लागला बाई, फुग फोडला की बघा जोर निघतोय.
बाकीचे म्युझिक एन्जॉय करत राहतील. हे मध्ये थांबलेले सगळे मुलं थोडं मागे सरका प्लीज. महिलांना डान्स करायला बिलकुल तिथे जागा नाहीये, थोडं थोडं मागे सरका, सहकार्य करा.
रेवा आणि changlya.
होणार नाही कारण आता जागा पूर्ण संपलेली आहे.
इकडं अजून पण creator लोक आलेत बा बारामतीतले, जसं की pragayi wayse आणि shravani savant पण आलेली बा.
आता ऍडजस्ट करूया, फक्त एक तास राहिलेला आहे, त्यामुळे मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही, चालेल ना?
तिकडे तिच्या मम्मी बरोबर बसले, ती पण दाखवतो तुम्हाला मी पलीकडे गेल्यावरती.
चला फक्त सहकार्य करा.
मी पण आता इथं बसलो, म्हणलं आपलं बसून घ्यावं, कवर उभं राहायचं त्यापेक्षा म्हटलं बसावं एका जागेवर.
कुठल्याही भगिनीची तक्रार आली नाही पाहिजे याची काळजी घेऊया, चालेल चालेल.
सुनील भाऊ माने कोण आहेत आता काय महाग बसलं इथं खुर्चीवर, ते काय दिसाना कुणाला तोंड, सगळ्यांनी तोंड पुढं केलं तर सत्कारी चाललाय बघा.
आपलं स्वागत राहुल कोणीही बसायचं नाही, प्लीज रिक्वेस्ट आहे.
बघा कोण आहे,
म्युझिक बंद केलं. एक छोटा मुलगा यश महामुनी नावाचा, रणजित Patil आपलं देखील खूप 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 स्वागत आहे.
tanaji bhau jadhav आले बघा
थोडं थोडं मागे सरकूया. जे कपल डान्स करणार कपल, त्यांनी पण आपलं नाव या ठिकाणी द्यायचं आहे. डाव्या बाजूने या, माझ्या डाव्या बाजूने. बारामती नगरीमध्ये टायगर ग्रुपचे सगळे पदाधिकारी आलेले आहेत. आपलं खूप खूप स्वागत. चला म्युझिक एन्जॉय करूया. तर तुम्ही सगळ्या बाउन्सर्सना विनंती आहे की आता बाकी सगळे आलेले सोबत सगळे जे असतील सगळ्याच मान्यवरांसमवेत त्यांना प्लीज स्टेजच्या खाली घ्या, जागा नाहीये. ते video बनवतात त्यांनी हा एक छान video बनवा सगळ्या बारामतीकरांचा.
चाललंय स्वागत.
सगळे बारामतीकर दोन्ही हात वर करा, दोन्ही हात वर करा, दोन्ही हात वर करा. तुमच्यासाठी करायला लावतोय, आमच्यासाठी नाही. दोन्ही हात वर करा. एकदा स्वतःसाठी जोरदार टाळ्यांचा कडकडाट झाला पाहिजे.
अजून creator एक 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 यायलाच लागल्यात बघा, कमीच नाही. आता हे कोण आहे काय माहिती तुम्हाला दाखव.
फेमस फेमस प्रमुख reels star राघव,
ही ती नवीन आता आलेली क्रि कोण आहे तुम्ही ओळखत आला तर नक्की कमेंट करून सांगा.
ज्या ज्या कपल्सना नाव सगळे reels star देशमाने. माईकचा आवाज कमी करू नका. माईकचा आवाज का कमी करताय? सगळे भाई आपलं स्वागत आहे.
इथला यो बा video काढतोय हा, स्टँड बिन लावलंय ऊस. तो मगाशी येऊन मला बोलला पण मी पण त्याला बोललो, पण माझ्या अजून लक्षात यायना माझी त्याची ओळख कशी झाली आणि कोण आहे ते नक्की. निकीच
डोळ्याची आणि मोठ्या डोळ्याची निकी
निकी तांबुळे, निकी तांबुळे आली काय? काय कोण कोण येतंय काय माहिती.
निकी आली रे आली.
बारक्या डोळ्याची ती आली वाटत बाबा.
बारक्या डोळ्याची आणि मोठ्या डोळ्याची निकी आली रे आली.
अरे ह्यांचं नाव निकी या, हिचंच कोणाचं तरी मोठ्या डोळ्याचे का बारक्या डोळ्याचे नाव निकी या, ती आल्या. हे बघा
त्यांचं स्वागत आपण करूया.
आता काय इथं सत्कार चाललाय, मी राहिलोय महाग इथं. काय पुढून पुढून दिसतंय त्यांची तोंड.
त्यांचं स्वागत या ठिकाणी होतंय अभिमानाने आणि मोठ्या डोळ्याचे आहे.
आता मी थांबलोय महाग, कशी दिसायची
तुम्हा सगळ्यांना नवरात्र महोत्सवाच्या शुभेच्छा देणार मोठ्या डोळ्याची mrunal.
mrunal.
कशा आहात बारामतीकर? ओळखता का मला? कोण आहे मी? मोठ्या डोळ्याची. आणि बारीक डोळ्याची. मला ओळखलं का? यायचंय का खाली खेळायला? यायचंय का?
वॉलपेपरच लावलाय भाऊन तर.
यायचं का खरं? खाली यायचं खेळायला?
सत्कार आयोजक म्युझिक चालू करू द्या. चला म्युझिक प्लीज.
इथं बसल्यात मिकी भाऊन, मिकी मिकी भाऊन फोटो काढायला असली गर्दी इथं बेकार, पोरं नुसती लय आले ते बेकार.
आहे ओव्हर क्राऊड झालेला आहे, पण हरकत नाही, तुम्ही खूप छान सहकार्य केलेलं आहे. अजून अर्धा तास असंच सहकार्य करायचं आहे. सचिन शेठ सातव यांचा सन्मान या ठिकाणी.
ला बाबा आपला प्रतीक दादा, pratik shinde.
pratik shinde जोरदार तालियों के साथ स्वागत होना चाहिए.
काय विषय करून टाकला दांडका विषय बारामतीचा विषयच नाही घ्यायचा. बारामती म्हणजे बाबूचे बाप. आयुष्यात येऊन आयुष्यात अभिसरांना श्रावणीचा पहिलाच इव्हेंट आहे, पहिलेच
आलो बघा मागणं आता पुढं. इथं बसली मोठ्या डोळ्याची आणि बारक्या डोळ्याची creator लोक दिसायला लागल्या सगळ्यांनी वरती फोन बिन धरल्या. आता दिसायला लागली बा सगळ्यांची तोंड. आलो पुढं,
सार्थक निंबाळकर आपलं स्वागत आहे.
ड्रॉइंग काढून आणली भाऊन. पुढं सगळी गर्दी पुढं. प्रतीक भाऊ आले बाबा. प्रतीक दादा ओकेच व्यवस्थित तुम्ही आता.
चला सगळे ग्रुप पुढे या. सगळ्यांना विनंती आहे,
<laughs>
सगळे आपले मित्र आहेत, सगळी भावंड आहेत, प्लीज कोऑपरेट करा. भाऊ
रेवा, तू काय लगा, तू बोलली नाही काय नाही. हा, कृष्णा घरीच आहे. तू बोलली नाही काय नाही, बोलली नाही तू, बोलली नाही म्हणलं तू. बरंय बरंय. बारक्या डोळ्याचा पण ब्लॉग चाललाय बाबा. सगळ्या भाऊ कस चाललंय? सगळी गर्दी गर्दी झाली, काय कळना. आणि कार्यक्रम संपला असं यांनी जाहीर केलंय, म्हणून गर्दी बघा आता कमी कमी व्हायला लागली. स्टेज वरती तेवढे सगळे आले आता फोटो काढायला.
अभिमानी आणि सती कांबळे दिला आणि खूप मोठ्या संख्येने त्यांनी पण डान्स केलेला. थोडं थोडं मागे या. कारण ज्यांना बक्षीस मिळणार त्यांना यायला जागाच नाही, थोडं मागे सगळे.
रेवाला घेतलं बाबा फोटो काढायला.
सृष्टी मागे घ्या.
अरे वा, फोटो काढून काढून कसं वाटतंय?
कॉस्ट्युम.
आमच्या friend Pragati Wayse, reel star. चला फायनली बारक्या डोळ्याची मोठ्या डोळ्याची चालली घरी. चला आता आपण पण निघू घराकडं, जाऊ घरी निवांत पडी घेऊ. बाय बाय, भेटू नेक्स्ट ब्लॉग मध्ये.